नमस्कार मित्रांनो, आता आमचं काय चाललंय म्हणजे पाठीमागं गाडी दिसली का? बघा इथं गाडी तुम्हाला दाखवतो. गाडी चालली वडायचं का, मामाची गाडी पडली पण आम्ही चाललोय जेवरला घेऊन. आणि ही गाडी चालली आपली शाईन गाडी घेऊन चालली वडत माग मस्त पैकी रोडच्या कडे. मामा माग हसते मस्त पैकी. तर चला रस्त्याने कशी मस्त आहे मजा चालली काय माहित आता बघू. हा? हा. आमची आमची तर आमची बघा
बॅग हेल्मेट.
मोबाईल दे. मग काय मोबाईल दे.
हिसकं पडतात. आता ह्यांनी बघा हेल्मेट बांधतात इथं, कारण हेल्मेट धरायला ये नाही आणि थांबलोय आता, कारण गाडीला हिसकं बसते तर त्यामुळे आता कसं बांधतात काय माहिती.
थांबा आता मध्ये
एक इकडे दावा आणि एक इकडे दावा बांध.
हा.
या बारा बांधा.
हा, तिकडे एक आणि इकडे एक बांध.
एकच बांधा, डबल डबल इकडे एक आणि इकडे एक बांधलं की हँडल वळत नाही. बघा आमच्यापाशी बॅग कुठे गेली?
एक तिकडे आणि एक इकडे, हे काय ते?
नाही, एकालाच बांध.
हो इथं बॅग.
एकाला बांधलं एका साईडला गाडी.
बघा ही मग मागणं अजून लोणचं आणलं बघा, इथं वर लोणचं ठेवलंय.
वज अजून आलंय आम्हाला.
पर्स <laughs> ओझं आलंय अजून. बघा हे बांधतात. हे जेऊर टेंभुर्णी रोड आहे बघा. बांधलं
एक इकडे आणि एक इकडे बांधा रे तिथं.
वर ना घेता खाल ना.
हा.
ही ही ह्याच्यात ना आत ना.
आत नाही यायला पाहिजे.
हो का.
ठीक आहे का?
चला फायनली निघालो. हो का मामाची गाडी पण चांगली बांधली. आणि निघतो आता जेऊरला. आता आलो बघा जेऊरमध्ये आणि हा जेऊरचा आहे बायपास.
नगर बायपास,
काय
टेंभुर्णी नगर बायपास आहे. नगर
टेंभुर्णी नगर बायपास आहे बघा. ही हवा सगळे असलंच आहे बघा गाड्या. हो का ना काय जाऊन
गेली जिमे जिमे आली मग जिमे जिमे आली.
जिमे.
फायनली घरी पोचलो आता. मामाला तिथं गॅरेजवर सोडलं, गाडी वगैरे तिथं ठेवली. तर मामा तिथंच थांबले. चला मी पण जातो गॅरेजवर, आता बघतो गाडीला काय खर्च आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे. ते गॅरेज आहे आपल्या मित्राचंच गॅरेज आहे, ते पण लोंढेचं आहे, माझ्या मित्राचं आहे जवळचा.
काय नाही बॅगेत, बॅगेत नाही हो का जिमे
आम्ही काय म्हणते, काय म्हणते जिमे?
बघते बॅगेत.
जिमे माझ्याकडे नाही आले. जिमे जिमे हो अय्या मजा.
जिमे जाऊ नको, इकडे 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 इकडे.
चल इकडे चल.
हा बरं, करा घरातलं आवरावरी करा. चला मी जातो, येतो माघारी. जाऊ का? ये इकडे या. चल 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 लवकर या. बरं, असू द्या. चला मी जातो आता मामाकडं. मग काय, फायनली गाडी तर खोलली मस्तपैकी. आणि आमचं मित्राचं गॅरेज आहे इकडं. पार्ट सगळं खोलल्यात. इकडं सायलेन्सर खोलला, इकडं इंजिन खोललंय. ठोकतंय, ठोक ठोक, काय नाही होत, ठोक. तुम्ही असल्यामुळे आम्ही माहिती आहे का, त्याच्यामुळे आमच्या गाड्या चालतात. संख्या होतंय का नाही?
पाणी दिलं का पिऊ दे मला. घ्यावा घ्यावा.
बघ आहे का, क्या हुआ? कुछ नहीं, कल सुबह देखेगा तू, आहे का नाही? चला, अशी गाडी खोलली मस्तपैकी. बघ अजून याला किती खर्च येतोय, काय होतंय आणि किती दिवसात गाडी देतोय काय माहित. आता विचारायला लागेल. किती दिवसात देशील गाडी? हस नको असला मोरक्या मारक्या. हा
पाणी दे मला आधी.
टेंभुर्णीला आलो, पण टेंभुर्णीला आलो खरं, पण शोरूम सगळं आज रविवार असल्यामुळे बंद आहे सगळं. काय होंडाचं शोरूम जाताना काय इथं लागतं. काय होंडाचं शोरूम आज बंद आहे. आणि शाया आता शेवटी ठरवलं, आता आम्ही जाणार आहे घरी. घरी म्हणजे गुड न्यूज आहे, नेमकं काय म्हणतात तुम्हाला सांगतो. आणि बघा टेंभुर्णीचा चौक, करमाळा चौक. आता आलो सांगवीमध्ये मस्तपैकी मामान मी. तर तुम्हाला सांगितलं होतं सरप्राईज काय आहे ते तुम्हाला दाखवायचं नेमकं काय आहे. ते आहे सरप्राईज. हे आलंय नवीन वासरू. ह्या वासरूचा नवीन जन्म झालाय मस्त. कसं करते बे, कसले गोंडस दिसतंय ते. कुठं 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 कुठं. आणि माझ्या संग फोटो घालाय आणि पप्पी केली मला. तिने ह्या गायने दिलाय त्याला जन्म. गाय बसली निवांत. ही तिचं पिल्लू आणि ती रेडी. हा उठू का? उठ उठ, हाय उठ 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 की उठ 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 उठ. अंगाशी ही अशी गाय आहे आमची. गायचं दुसरं येत आहे. अशी मस्त कास पीस झाली हिला. आणि ही तिचं वासरू. ए त्याला कुठं चाटते? ए अरे त्याला कुठं चाटतो बटाटे या. रेडी
तिकडून आले, तिकडून तिकडून.
या आहे रेडी. ठीक आहे ना.
प्रेमाने झुलते आहे का नाही? दिसतोय का मी ह्यात? खरं का? पूर्ण दिसतोय का? का केस कटतात मला? चाट नको का तो ती तेल चाटते तो बबले तो ती चाटतंय त्याला. त्याची मम्मी राहिली इकडं, ती चाटते इकडं. राधे ते बघ ती चाटतंय ती, ते त्याला चाटतंय ती. त्याला सांग काहीतरी. गुतू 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 कर त्याला, कुतू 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 कुतू.
नाही ठेवलं.
आला दूधवाला, दूधवाला आला दूध न्यायला. आता मी नेणार आहे मस्तपैकी चिक. पाजले पाजले गाई इकडे ये. तू तुझं वासरू तिकडे रुसती का? ते यालाच पेत आहे ते. कोंबड्या तर गवत खाऊनच जार झालेत. हा गवत खाऊनच जार झालेत. घास का हे अजून जार पडला नाही ना? जार पडायचा. ठीक आहे, एक घास आहे तिची मस्त फुगली. दूध कधी काढायचं राहता ह्याचं? तुला नाही माहिती, पप्पाला विचार की. मग ह्याचं चिक चिक खायला, ह्या गायची चिक खायला आपल्याला.
चिप्स बनवणार आहे.
होय, हे त्याचं वासरू कशा एवढ्या मार. हा जार पडल्यावर काढायचं होय.
अय अय रे.
जार कधी पडायचा? होय बाबले, जार कधी पड? हो काय टायमिंग दिलाय काय? काय कुस्ती खेळती काय? कुस्ती खेळती काय त्याच्या संग? कुस्ती खेळती काय बरं ते? हा
मम्मी
ती कसं गुटगुटीत झालं या. चला व्हिडिओला करतो एंड. सकाळपासून गाडी नेली, गाडी नेली की गाय यायची होती, गाय येली नाही. गाय आली 4 वाजता, गाय येली. गाईचं वासरू ही. आम्ही दिवसभर ते गाडी बघण्यात, गाडी फिरण्यात, गाडीचं पार्ट आणाय टेंभुर्णीला गेलो, पार्ट आणाय, पार्ट काय तिथं भेटलं नाही, रविवार असल्यामुळे बंद होतं. येते आलो, गायचे औषधं वगैरे घेऊन आलो मस्तपैकी. चला व्हिडिओला करतो एंड. तुम्ही सबस्क्राईब करा चॅनल, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसे आवडतात आणि कसे वाटतात आणि हे कमेंट करून सांगा मला. चला व्हिडिओला एंड करतो. Bye bye.